साईधाम अंबिकानगर येथे सप्तशृंगी प्रतिष्ठानतर्फे भव्य दिव्य महाप्रसाद सोहळा सालाबादप्रमाणे यंदाही साईधाम अंबिकानगर येथे सप्तशृंगी प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य महाप्रसादाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम सप्तशृंगी मातेस 5 जोड्यांच्या हस्ते आरती पार पडली. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती होती. त्यानंतर लहान चिमुरड्यांनी देवी गीतांवर अप्रतिम नृत्य सादर केले. या स्पर्धेत सहभागी सर्वच स्पर्धकांचा सत्कार संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन करण्यात आला. यानंतर सौ रेणुकाताई कोल्हे यांनी परिसरातील महिलांना हळदी कुंकू लावून सत्कार केला. विशेष कौतुकास्पद ठरलेली गोष्ट म्हणजे छोट्या आयुष नितीन सोळशे याने स्केटिंग करत कोटमगावहून सप्तशृंगी मातेची ज्योत आणली. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन सप्तशृंगी प्रतिष्ठान संस्थापक नितीन भाऊ सोळशे, दत्तूभाऊ माकोने, अध्यक्ष आकाश पवार, उपाध्यक्ष रोहित डरे, खजिनदार अविनाश चव्हाण, सचिव प्रकाश चव्हाण तसेच प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व महिला मंडळ यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या कार्यकर्त्यांमध्ये किरण भाऊ जाधव, संतोष भाऊ पवार, सचिन भाऊ गीते, शिवा वाघेरी, सागर पाचोरे, तुषार साळवे, बंटी पवार, सचिन दाभाडे, ओम झांबरे, विशाल चव्हाण, गणेश गीते, ऋषीभाऊ कडू, पवन पवार, तुळशीराम घुले, योगेश मस्के, गणेश मस्के, रोहित मस्के, तुषार तुवर, शरद दाभाडे, संतोष भालेराव, सागर जंजिरे, रावसाहेब कोल्हे, गणेश तुवर, सुनील वाघ, जितू गायकवाड, गणेश भातनकर, सचिन आव्हाड, सचिन गीते, शुभम पवार, विकी मस्के, शुभम माकोने, रोहन होन, वैभव वाघमारे, आदित्य नागरे, अतुल वाघ, भूषण गायकवाड, प्रवीण आव्हाड, निलेश साळुंके, सुनील डरे, विकास सोळशे, अक्षय माळी, रोहित कडू आदींचा समावेश यामध्ये आहे. तसेच त्यानंतर सौ रेणुकाताई कोल्हे यांनी सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देत आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज सप्तशृंगी प्रतिष्ठान अंबिकानगर इथे नवरात्रीच्या 9व्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी येण्याचा योग आलाय. उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या महिला भगिनींनो, तुम्हाला सगळ्यांना आणि पुरुष मंडळी, युवक मंडळी आणि लहान मुलं सुद्धा मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. तुम्हाला सर्वांना मी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन, कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, सर्वांच्या वतीने तुम्हाला नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. बघा, आपल्या इथे देवी सुंदर अशी देवी बसली आहे आणि त्या देवीची ज्योत ह्या लहानशा मुलाने आयुषने आणलेली आहे. तो स्केटिंग करत कोटमगाववरनं ती ज्योत इथे घेऊन आला आहे. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण इतक्या कमी वयात त्याच्यावर जे आध्यात्मिक संस्कार झालेले आहे, त्याच्या आई वडिलांनी, त्याच्या घरच्यांनी त्याच्यावर इतके सुंदर संस्कार केले आहे, त्याबद्दल मी त्याच्या कुटुंबियांचं आणि आयुषचे मी खूप कौतुक करू इच्छिते. आणि हीच आपली जी संस्कृती आहे, हे चांगले संस्कार आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला, युवक पिढीला शिकवणं ही आज काळाची गरज आहे. आणि मला खात्री आहे की इथे हे सर्वच लहान लहान मुलं खूप चांगल्या पद्धतीने वाढत आहेत, सुसंस्कृत होत आहेत आणि युवक मंडळी सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही सगळेजण सप्तशृंगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून खूप चांगलं काम करत आहात, एकत्र मिळून छान तुम्ही उपक्रम इथे राबवता. तर सर्व ह्या मंडळाच्या सर्व सदस्यांचेही मी कौतुक करू इच्छिते. छान दांड्याचे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. आणि महिला भगिनी, खरं तर हा आपल्या महिलांचा सण मानला जातो, स्त्री शक्तीचा जागर आपण नवरात्रामध्ये करतो, पण मला असं वाटतं फक्त नवरात्र निमित्त नव्हे तर स्त्री शक्तीचा जागर हा वर्षातले 365 दिवस झाला पाहिजे. कारण आपण महिला, आपण आपलं घर सांभाळतो, परिवार सांभाळतो, संस्काराची शिदोरी आपण आपल्या पुढच्या पिढीला देतो, सगळ्यांचा सांभाळ करत बाहेर देखील जाऊन कामं करतो. त्यामुळे आपण सर्वजण ही खूप मोठी महत्वाची भूमिका आपल्या घरातच नव्हे तर आपल्या समाजात निभवतो आणि आपला आदर सन्मान हा व्हायलाच हवा. ज्या घरात आपल्या पत्नीचं, आईचं, मुलीचं, बहिणीचं, सुनेचं सगळ्यांचा आदर होतो, त्या घरावर देवी ही कायम प्रसन्न राहते. त्यामुळे मला असं वाटतं की 365 दिवस महिलांचा सन्मान हा झाला पाहिजे, म्हणजेच दररोज ही नवरात्र असणार आहे. मी एवढं म्हणते, आई चरणी जवळ आज मी आई चरणी प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांचे आरोग्य हे कायम खूप चांगले राहोत आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप सुख, समाधान, प्रेम, आनंद हे भरभरून राहो. आपण सर्वजण निरोगी राहो आणि आपल्या भावी पिढीला असेच आपण चांगले संस्कार पुढे देत आपल्या कोपरगावचा विकास करूयात, आपल्या समाजाचा विकास करू. मी पुनश्च तुम्हाला सगळ्यांना आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप मनापासून दसऱ्याच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.